नमस्कार. आज मार्गशीर्ष शुद्ध एकादशी, आज गीता जयंती. या निमित्ताने आपण श्री ज्ञानेश्वरांचा एक अभंग पाहूया. आता भारत कमळ परागू गीताख्यू प्रसंगू, जो संवादिला श्रीरंगू अर्जुनेसी. ना तरी शब्द ब्रह्माब्धी मथिलेया व्यासबुद्धी, निवडिले निरवधी नवनीत हे. मग ज्ञानअग्नी संपर्के कडसिले विवेके, पद आले परिपाके आमोदासी. जे आकर्णी जे भक्ती जे आदी वंद्य त्रिजगती, ते भीष्म पर्वी संगती सांगी जैल. जगातील श्रेष्ठ शास्त्रग्रंथामध्ये जिचा एकमताने समावेश केला जातो ती श्रीमद भगवद्गीता अवघ्या सातशे श्लोकांच्या मर्यादेत साऱ्या उपनिषदाचं सार सांगते. ही गीता भारतीय धर्मग्रंथापैकी एक अत्यंत तेजस्वी आणि निर्मळ हिरा असल्याचं लोकमान्य टिळकांनीही सांगितलंय. मनुष्य मात्रास आपल्या आध्यात्मिक पूर्णावस्थेची म्हणजे परमपुरुष पुरुषार्थाची ओळख करून देणारा आणि संसारात भांबावून गेलेल्या मनास शांत आणि विशेषतः निष्काम कर्तव्य चरणास प्रवृत्त करणारा हा एक महान ग्रंथ आहे. सकळ वैदिक धर्माचे सार यात साठवलेले आणि तेच श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले आहे. याबद्दल ते म्हणतात, सर्व उपनिषदे या गायी असून कृष्ण हे स्वतः दूध काढणारे गवळी असून बुद्धिमान अर्जुन हा त्या गायींना पाहणा आणणारा वत्स आहे आणि जे दूध काढले तेच हे मोठे गीतामृत, असे यथार्थ वर्णन प्राचीन काळी केले गेलेले. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाळ नंदनः पार्थो वत्सः सुधी भोक्ता दुग्धम गीतामृतमहत. थोडक्यात उपनिषदांचं सार असलेला हा ग्रंथ ज्ञानेश्वरांनी भाष्य करण्यासाठी निवडला आणि नेवासा येथे त्यांनी त्यावर भावार्थ दीपिका नावाची टीका लिहिली. त्या प्रसंगी ते गीतेची ओळख करून देताना असं म्हणतात की निरुपम परममंगलधाम कल्याणकारी असलेली श्रीरंगाने अर्जुनाला संवाद रूपाने उपदेशलेली गीता म्हणजे महाभारतरूपी कमळातील परागकण आहे. अठरा पर्वे असलेल्या महाभारतातील मध्यभागी असलेल्या भीष्म पर्वात ही गीता आली आहे आणि ती तत्त्वज्ञानाचा गाभा असल्याने तिला महाभारतापेक्षा सुद्धा अधिक महत्त्व प्राप्त झाले, म्हणून कमळातील पराग असं तिला म्हटलंय.
आणि ती श्रीकृष्णांनी सांगितलेली ती चित्ताचा जेथे हटकून विक्षेप होतो अशा युद्धभूमीवर. तेथे त्यांनी अर्जुनाला आत्मज्ञानाचा उपदेश केला. त्यामुळे गीतेतील तत्वज्ञान हे सर्व प्रापंचिक व्यवहार करीत असताना मनाची समता कशी राखावी हे शिकवते. त्यामुळे ती सर्व थरातील लोकांना आपली वाटते. ती भारतरूपी कमळातील पराग आहे अशी वेदरूपी समुद्र घुसळल्यावर निघालेलं लोणी. व्यासांच्या बुद्धिरूपी रवीने वेदांचे मंथन करून काढलेले लोणी म्हणजे गीता. हे लोणी ज्ञानरूप अग्नीच्या संसर्गाने विचारपूर्वक कढवल्यावर ते परिपक्व होऊन त्याला साजूकपणाचे रूप आले. अशा गीतेचे वैराग्य संपन्न पुरुषच अधिकारी होत. म्हणजे ज्यांची वृत्ती अंतर्मुख झालेली आहे, अंतःकरणातून विषय वासना ही पूर्णतः गेलेली आहे, त्यांनाच अध्यात्माची गोडी असते, त्यांनाच गीता समजते. गीता ही पुरुषोत्तमाशी अनन्य आहे. तिचा अनुभव घेणारा मी ब्रह्म आहे या जीवनमुक्त दशेत रममाण होतो. अशी ही गीता भक्तांच्याकडून श्रवण केली जाते. ती गीता त्रिजगती म्हणजे तिन्ही लोकात वंद्य आहे, पूजनीय आहे. अशी ही गीता महाभारतातील भीष्म पर्वात प्रसंगानुरोधाने सांगितली गेली आहे. ब्रह्मदेव आणि शंकरांनी ती पूजली आणि सनकादिकांनी आदरली. जे ब्रह्मेशांनी प्रशंसिले, जे सनकादीचे सेविजे आदरेसी. तुकाराम महाराज म्हणतात, तरावया आधी शोधा वेदवाणी, वाजट बोलणी वारा त्यांची. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.